कलर बघून पिलेलं वाटतं.
शुगरला चांगलं आहे ते, शुगरला.
बिलकुल.
शुगरसाठी मग आपण आपण करत जाऊ ते खूप चांगलं वाटलं, छानपैकी जेवण करतात.
हम्म. कुठलाही आजार असो, त्या आजारावरचं सगळ्यात मोठं औषध म्हणून साठी घ्यायचं, कुठलाही असो, कोणताही असो.
ते हेच घ्या ना, ग्लास असून घ्या, बादली टाकून.
अर्धा ग्लास घेतलाय मी, अर्धा एवढे प्यायचं एवढं.
नाही नाही, पण हे खूप एकदम त्याची टेस्ट जरा एक नंबर आहे.
नाही, जिथं जिथं बनवलं त्याच्यापेक्षा वेगळी टेस्ट ह्या दुधाची बनलेली आहे इथं. छान जमलं, म्हणजे एकम कॉम्बिनेशन जी झालं याचं छान झालं आहे.
सेंद्रिय ते सोयाबीन सेंद्रिय.
आता ह्या ताईसुद्धा करत होत्या, त्यांनी कसं केलं होतं मला माहीत नाही, टेस्ट केलं का मला माहीत नाही, पण आज त्यांनी टेस्ट करतात. कसं लागलं तुम्हाला? तुम्ही केलं तसं होतं का वेगळं आहे?
चांगलं झालं आता तर.
अच्छा, बाकीच्या नाही घ्या, थोडं थोडं घ्या, द्या.
टेस्ट करा सगळ्यांना.
एक ग्लास मध्ये मला एक एक घोट घ्या सगळ्यांनी, म्हणजे टेस्ट तर पहा त्याची. बघा.
नाही नाही, टेस्ट.
वरूनच पिलेलं ना सगळं.
हां,
वरून पिलेलं. सगळ्याच बघा.
जितकं कल्पना करतो तितकं ते वाईट ना लागत नाही, हे लक्षात घ्या.
हा, म्हणजे आपण ते वासावरून तर नाही म्हणजे असं लागतं. थोडं थंड झाल्यानंतर ते ॲसिडिटी पण कमी होऊन जाते.
अहो, खूप छान वास
होऊन जाईल.
लागते.
हां,
मनात शंका लागली.
याचा चहा होतो का पण चहा?
चहा होतोय, पण ते सर म्हटले ना चहा नाही जमत म्हणे.
कॅमेरा
त्या म्हणजे पत्ती चहा पावडर म्हणजे.
सर, मी प्रोटीन शेक घेते, तर अ, जी काही आम्ही शेक घेतो ना, तर त्यामध्ये जे स्मेल येते, टेस्टी असते ना, त्या प्रकारे लागायला लागते.
तसं लागलं.
तसं कारण की ते मी सोया प्रोटीनच घेते.
मात्रा याचीच असेल त्याच्यामध्ये अधिक. हो, मात्रा याची असणार नक्कीच,
हा, बरोबर,
प्रॉपर
फक्त ते
हंड्रेड पर्सेंट प्रोटीन शेकच तयार झाला.
तसं आहे. हा, इकडं दिलं का?
आमच्या आई
सगळ्यांनी टेस्ट करा.
आमच्या आईला सांगायला मी येऊन आणते.
प्रॅक्टिकलचा भाग आहे, सगळे तुम्ही घ्या.
इथं द्या, द्या इथं घ्या, घ्या.
आता हे काका म्हणले होते अजून एकदा सेंद्रिय काय असतं.
हां घ्या, अजून थोडं द्या त्यांना.
मला नाही तसं असं का?
हां घ्या, हां चला घेऊ द्या.
ह्यांना ह्यांना राहिले सर.
तर त्यांना जी किचन आहे चांगली प्रॅक्टिकल आहे.
औषध नाही ते, प्रोटीन आहे ते.
हं.
नाही,
चला थोडं राहिले, तुम्ही दोघं आणखी टेस्ट करा, घ्या.
ते सगळं करून त्यांना
त्यांना असं हा
वाटत नाही. एकच गोष्ट पिऊन बघा, नाही आवडलं तर
हा ना, सगळं बघा, औषध आहे ते. आयुर्वेदिक.
छान एवढं हे नाही काय ते.
हा, कोण राहिलं का आणखी? राहिलं असेल त्यांना द्या. घेत नसतील तर ज्यांना आवडतं त्यांनी घ्या, आता काय अडचण नाही.